जय मल्हार, जय balumama मायबाप. आजचा हा व्हिडिओ जर कुणी आई वडील ऐकत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं लेकरू कितवीला जरी असू द्या, तुमच्या लेकराला सकाळ किंवा संध्याकाळ एक 5 मिनिट हनुमान चालीसा एक वेळेस वाचायला हवा आणि काय बदल होतो ते मला 8 दिवसाच्या नंतर सांगा. हे बघा, तुम्हाला सर्व वाटतं ना पैसाच आहे, पण पैशालाही अध्यात्माची गरज आहे. याच्याशिवाय आपल्याला पैसा मिळत नाही. तुम्ही पैसा देणाराही तुम्हाला हाच आहे आणि पैसा घेणाराही तुमच्याकडून हाच आहे. म्हणून याला कधी तुम्ही विसरू नका. पैसा कमवावाच लागतो. कुणी जरी म्हणलं ना पैसा काय वरून घेऊन जायचा आहे, वरी कुणीही घेऊन जात नाही पैसा, पण पैशाशिवाय या जगात कुणालाही मान नाही. तुम्ही एक दिवस आपला खिसा मोकळा सोडून रस्त्यावर चाला, तुमच्या जवळ सध्या तुम्हाला ओळखणार नाही. मायबाप, पैसा भरपूर कमवा, पण नीतिधर्माने, सत्य मार्गाने, वाम मार्गाने पैसा कदापि मिळवू नका, कारण तो पैसा सुख देत नाही. मुर्माबाई मामांची भक्त होती, ती लोणी विकत होती. तिला मामांनी लोण्यामागे 1 रुपया खायला सांगितले. तिचे टँकरचे टँकर भरून, गाड्याच्या गाड्या भरून लोणी मुंबईला जाऊ लागलं. एवढी तिची प्रगती झाली. जर मालकाचा आशीर्वाद असला ना, कुणाचीच गरज नाही. या खाल्ल्या लोकांनी तुमची कितीही साथ सोडू द्या, काही गरज नाही. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा. जय balumama.